श्री नवनाथ भक्तिसार पोथी अध्याय नववा. श्री गणेशाय नमः. श्री गुरुभ्यो नमः. जय जयाजी जगदुद्धारा, अवतार दीक्षा ज्ञानेश्वरा, अघटित माया अवतारधरा, भिंती वाहना गुरुराया, रेड्यामुखी वेदोच्चार करुणी तोषविले सकळ विप्र, फेडवणी भगवद्गीता भांडार सकळ जना वाढविले. ऐसा तू कवी महाराज तरी मम कामनेचे धरुणी जोज, ग्रंथार्थी विपुल सुरस वैखरी ते वदवीत का. मागील अध्यायी कथा सुरस दिदली भाक मच्छिंद्रास, वर देऊनी वातचक्रास गमन करिता पै झाला. आणि श्रीरामांची झाली भेट, ते नेई वर अर्पुनी शेवटी पशुपतरायाची रामाचे पोटी कामना संतुष्ट केली मच्छिंद्र. असो आता येऊनी मच्छिंद्रनाथ सप्त मोक्षपुर्य पाहुनी त्वरित अयोध्या मथुरा अवंतिका यथार्थ. काशी काश्मीर पाहिली मिथिला प्रयाग गया सुग, येथे नमुनी विष्णुपदास अन्य तीर्थ करुणी बांगलादेश. चंद्रागिरीस तो पातला गावात करिता भिक्षाटन, तो सर्वोपकारी दयाळू ब्राह्मण त्याच्या दृष्टी पडता सदन झाले स्मरण भस्माचे. मनात म्हणे याच सदनी पुत्र मंत्र संजीवनी वरद भस्मी सिद्ध करुनी दिदली होती निश्चये. तरी ती साध्वी विप्रजाया सरस्वती नामे होती जया, सर्वोपकारी दयाळ द्विजभार्या सुकृत होते तियेचे. तरी 12 वर्षे लोटल्या पाठी पुन्हा मी येईन शेवटी, ऐसे वदनी भस्मचिमुटी सरस्वती दिदली असे. तरी त्या मायेचा शोध करून पाहू तेचा वरदनंदन, ऐसे हृदय मच्छिंद्र आणून सदना माझी प्रवेशला. उभा राहुनी विप्रांगणी हे सरस्वती ऐसी पुकारवाणी तव ती ऐकून शुभाननी बाहेर आली त्वरी येता देखील योगद्रुम. मग भिक्षा घेऊन उत्तमोत्तम म्हणे महाराजा भिक्षा झोळी माझी स्वीकारी. मच्छिंद्र म्हणे ओ शुभाननी तो नाम काय ऐकू दे काने. एरी म्हणे सरस्वती अभिधानी लोकोपचारे मज असे. उपरी मच्छिंद्र बोले तिथे नाम काय तो भ्रगातये. एरी म्हणे सर्व त्याते दयाळपती म्हणताती. नाथ म्हणे तुम्ही कवन जाती. गवळ विप्र म्हणे ती सरस्वती. ऐसे ऐकून कोणचित्ती मिळाली तेव्हा नाथांच्या. मच्छिंद्र म्हणे माये ऐक दावी कोठे एक तो बाळक. येरी म्हणे जी पुत्रमुख पाहिले नाही अद्यापि. मच्छिंद्र म्हणे बोलसी का खोटे, म्या वरद भस्माची दिदलीची मूठ, भस्म नव्हे ते संजीवनी पीठ पुत्र रूपीचे दर्शवी. दाखवीत परी तो पुत्र कैसा अजरामर मागे सोडिला कैसा, तेजपुंज अन्यून अनिळ महेशा ऐसा पुत्र असेल की. असं भस्मची मुठी ऐकता वाणी खुनयुक्त झाली नितंबिनी, परी भस्मची मुठीने उकिडा भोवनी सांडले अन्याय वाढला. तेणे करुणी झाली भयग्रस्त हृदय संचरला कंपवात. चित्ती म्हणे आता हा नाथ शिक्षा करील मज लागे. नेनो शापे करील भस्म की तोडील स्वशक्तीने माझा काम, की तरुरूप व्हायचा शाप देऊन सांडून जाईल अवनी ते. आधी मी अल्पबुद्धी पासून घेतले आहेत नितंबी वाणी, की कानपाट्याची विपरीत करणी अविद्या अर्णवी असे ते. नाटक ते चटक कुडे अपार कपट जाणती दुर्गुण परम पापिष्ट जाया पाहुनी उत्तम बरवट स्तुती करीती तेची. दिनमान पर्यंत कुत्री उत्तम जया करीती रात्री मग शयनी घेऊनी शेजपात्री भोग भोगिती दुरात्मे. ऐसे पूर्वी मज श्रुत सुखियामुखी श्रवण केले होते. परी तूची बोल समस्त सत्य होऊ पाहतसे. तरी आता कपाळ फुटके होणार ते होऊ शके. कानपाट्या करुणी चटके दशा करेल की माझी. तरी याते कवन उपाय काही सूचना करू काय. हा ओळख धरुनी समय साधुनी आला परतुनी. ऐसे रीती मनी जन्मत गरी गात्रे थरथरा कापता अत्यंत भयाचे भरुनी भरिते शुद्धिपात्रा सोडिले तिथे. यावरी म्हणे नाथ ओ जननी पाहसी काय तो पिशाच वाणी. पुत्र कोठे तो दावी नयनी उशीर न लावी तो माते. ऐस्या बोलाची होता दाटी मग विचारी हृदय गोरडी की यासी वदावी खरी गोष्टी वृत्तांत जितुका झाला तो. खरेपणी आहे वर्म मिथ्यावादी होय शर्म दैवे अन्याय सापी होवी मुक्त होतसे तो प्राणी. तस्मात जी खरी सत्यवाणी त्यात साते भो असती पांचमुखी भद्रुनी श्रीपती मुक्त करी अन्यायी. तस्मात राहू अथवा जाणू प्राण पुढे येवो ऐसे घडून परिसत्यवाचे खरे भाषेन वृत्तांत झाला तैसा वधू. मग चरणी ठेवणी भाळ उभय जोडणी कर कमळ म्लान मुख दिनविकळ वृत्तांत सकळ निरूपी. म्हणे महाराजा क्षमाशीळा आपण जो का प्रसाद दिला परी अन्याय मजपासून झाला. भस्मगारी सांडिले सांडिले म्हणाले काय म्हणून तरी विश्वासी व्यापिले नव्हते मन भस्माने पुत्र होईल कोठून ऐसे म्हणून सांडिले. शेजारी असती बोलती जन दारा म्हणते प्रज्ञावान खरे नाही निरूपण केले विचित्र तुझ लागी. तेने संशय आणून मनी नेनो कैसी घडेल करणी जठरी पेटला कुपवनी तरी आपणची भोगावा. अपत्याकरिता परममहित परगृही मिरवावे का यथार्थ म्हणून गोप्य धरिले चित्तांत समस्ती बदलीसे. जन्मता आल्या परोपकार करावा हे शास्त्र निर्धार न घडेल तरी उपकार अनुपकार करू नये. उत्तम वृक्षाची करावी लावणी न धडे तरी न टाकावा खंडुनी धर्म करावा न मोदनी वारू नये कवाना ते. आपण स्वतः तीर्थासी जावे न घडे तरी परा न वारावे विवाह कार्य कदा न मोडावे आपली बुद्धी वेचून या. गौतमी करू जाता चोरी तेथे वेचू नये वैखरी तस्कराते मारिता अधिकारी आड तेथे होऊ नये. सुतापाशी पित्याचे अवगुण सांगुनी न करावे मीनक्षण सुनेपाशी सासूहीन म्हणू नये कदाची. कूप तडाग मळे बागायत करता वारू नये कवनाते कोणी कीर्तनासी असतील जात आड येऊ नये तयासी. आपली वैखरी वेचल्यात होऊ पाये पराचे अनहित तरी ते विचारुनी स्वचित्तांत मौने काही न बोलावे. ऐसे जाणूनी सरस्वती सत्य बोलली ती होती की महाराजा विश्वास चित्ती ठसला नव्हता तो वेळे. ऐसे ऐशा युक्ती प्रयुक्ती करून भावाभावी दृष्टी वेचून जेणे जनाचे होय कल्याण तोची अर्थ जपावा. म्हणून भस्माचे सांडवण मज दयाळा घडले पूर्ण काय करू दैवहीन उपाय तो अपाय झालासे. की वाटे चालता झाली धनाची ग्रंथिका पुढे आली परिदैवहीना बुद्धी संचरली अंध व्हावे ते समयी. की कल्पतरूच्या वृक्षाखाली कल्पिली कल्पला फळा आली की पिशाचवत बुद्धी संचरली दैवहीना शेवटी. तन्याही माती झाले आता क्षमा करावी माऊले अज्ञानापणे उडविली हित माझे महाराजा. परी ही ऐकता वाणी मच्छिंद्र खिन्न झाला मनी म्हणे स्त्रिया जाती पापरूपिणी अविश्वासाचे भांडार हे. हिताहित कथा न जाणती भल देशे पद ठेविती आपण बुडून दुसऱ्यास बुडविती 42 पूर्वजांशी. स्त्रिया समे लाभ किंचित काही दिसेना सकळ अनहित उगाचे रावे भडाईत ऋषभदेवी वनीचा. उद्यापासून सायंकाळ कष्ट अमित होते तुंबळ एक क्षणही चित्तशीतळ विश्रांती ते मिळेना. याविषयी सुखाची परी मानावी जरी हृदयांतरी तेथे होय शक्ती स्वशक्ती भवरी निर्बळपणी मिरवावे. ऐसी जीवाशी अस्वस्था मेलिया नरका माझी जाय केल्या कर्माचे रूप फेडाया आचरण काही नेसेची. शिष्य पाप गुरुनाथा स्त्री पाप भोगणे भरता तस्मात जिकडे तिकडे पाहता अनर्थाचे मूळ ते. तस्मात स्त्रियांचे बुद्धी लागे जन तो प्राणी गा प्रज्ञाहीन महामूर्ख अति मलिन दुष्कर्माचा भांडारी. तन्याही मी मूर्ख झालो या बाईच्या बोली लागलो वरद मंत्रभस्मे ओपिलो सूर्य वीर्य आणोनी. या उपरी अनेक वर मंत्र संजीवनी आहे अमर सूर्यवीर्य देहर रचला असले कोठेही. तरी आता ठाव सांडिला शोध करू पावी वाईला. ऐसा म्हणी विचार केला सरस्वती बोलत असे. म्हणे माय ऐक वचन घडले घडो दैव योगाने तरी सांडिले भस्म ते ठिकाण मम दृष्टी दावी का. तुझवरी शोभ करावा काही तरी पदरी काही पडत नाही तरी सांडिला ठाव माझे आई निज दृष्टी दावी का. ऐसे बोलता नाथवाणी भय पिटले मळी होनी प्रांजळ चित्ते शुभाननी मुखचंद्रा उचंबळी. म्हणे महाराजा योगधर्मा सांडिला ठाव दाविते तुम्हा पुढे चाले उगमा नाथ जातसे सवे सवे. तव तो उकिरडा केर उद्दाम गोवर पडिला पुरता समान तेथे जावनी सुमधुम नाथाप्रती सांगतसे. हे महाराजा जपा तपाजेटी येथे सांडिले भस्माची मोठी. ऐसे ऐकून नाथ होटी हाक मारी बालकाते. हे हरी नारायण प्रतापवंता मित्र बऱ्या सूर्यसुता जरी असशीला या गोवरात निघ त्वरिता या समयी. या गोवर गिरीत नरदेह जन्म मिरवला असे तुझे उत्तम तरी गोरक्ष ऐसे तुझे नाम सुडाळपणी मज वाटे. 12 वर्षेपर्यंत वैसलाशी गोवर रक्षणार्थ म्हणून गोवररक्षक नाम तुझे पाचारिते स्वच्छंद्रे. तरी आता न लावी उशीर हे गोरक्षनाथ निघे बाहेर. ऐसे वदता नाथ मच्छिंद्र बाळ शब्द उदिला. म्हणे महाराजा गुरुवर्या गोरक्ष असे मी या ठाया परी गोवरनागाने गुंबित काया बारमोळी विराजला. तेने करुणी शरीर वेष्टन झाले आहे दडपण तरी गौरी याते विचारून बाहेर काढी महाराजा. ऐसे ऐकून बोले उत्तर लवकरी आणून लोहपत्र मही विदारुनी नग गौर बाळतून काढिला.
काढिली परी ती तनुलता बालार्क किरणी दिसे न समता की घनमांदुषी विद्युलता चमक दावी आगळी की पूर्णचंद्र प्रकाश पौर्णिमेचा दिशा उजळे समय निशीचा तेवी तनुगर्म मदनाचा जगा माझी मिरविला. की दुसरा ईश चो चक्रधर तेजोनी आता मूर्तिसार विट मानुनी क्षीरसागर म्हणून येथे आलासे. कुंकुमाकार पद पंकज सकळ आंगोळ्या तेजपुंज चंद्राकार समविराजे नखे अग्न आंगोळी. घोटीव सुनीळ अपूर्व देखा की इंद्रनिळाची झळके विका मनगटावरी अवलोकिका सकळ पोटरी विराजे. गुडघ्यावरी जानुस्थळ जैसे स्तंभ कर्दळीचे उभय सरळ त्यावरी कटितटा अतिनिर्मळ हरी माझा सम जाणावी. कटीवरती नाभिधाम त्यावर ते हृदय अतिसुगम सुगम परिविद्याधाम ऐसे परी वाटतसे. सरळ बाहू स्कंदी शोभत परी अजन बाहू दिसो येत तया माझी जग समस्त उभ्या कर्दळी मिरविते. त्यातेही अंगुळ्या सरळ प्रकाम तया अग्री नख उग्रतम चंद्राकृती तेज उत्तम कौर जैसी द्वितीयेची. असं स्कंदा माझी ग्रीवा सकळ घोटिता बिक दावी सकळ तयावरी हनुवटी निर्मळ अधरोपरी शोभतसे. अधर दंत जीवेसहित आनन केवळ चंद्रमूर्तिमंत परी आणुनी नोये नाम दाम निषेध वेदनाचे विराजे. सरळ नासिका शुकाग्रवत उभय चक्षु विशाळवंत चक्षु नव्हे ते शशी आदित्य नांदावया पातले. भाळ विशाळ कबरी भार कुरळवरती पिंगटाकार ऐसा महाराज सर्वेश्वर उदया आला वाटते. द्वादश वर्षे अलौकिक सर्व गुणी पाहता बालक सरस्वतीने बाळी देख तर्जनीते लाविले. मनात म्हणे ती गोरटी आहा जनी मीच करंटी ऐसा पुत्र माझे पोटी यथा दैवे उदिचिला. चित्ती उठवणी परमतळमळ नेत्री दाटे अपार जळ मोहे करपे हृदय कमळ रुदन संवादा अनुवादी. ते पाहुनी मच्छिंद्रनाथ म्हणे खेद का करीसी व्यर्थ तुझा नव्हता तो सुत प्राप्त कसा होईल. पहा पहा अन्न योग श्वानपराचा भक्षितो भाग परी उलटूनी रसना मार्ग श्वान दैवे विराजे. तन्याई मूर्तिमंत विभाग नसे हा ऐसा सुत आता शोक करशी का व्यर्थ नव पाश विभाग मिरविते. तरी जा तू येथुनी नाहक घेशील शाप आणि माझा कोप प्रत्यक्ष अग्नी ब्रह्मादिक सायना. अशी बोलिला कृपवार्ता सरस्वती पावली भयचित्ता मागे पाऊल ठेवणी तत्वता निज सदना पातली. एरीकडे गोरक्षनाथे येऊनी वंदिले गुरुपदाते मच्छिंद्रनाथ तो प्रसन्न चित्ते अनुग्रह ओपितसे. ओम इति एकाक्षर अक्षर संबोधित समग्र नारायणी समुच्चार मंत्रविधीने निरूपिला. वरद हस्त ठेवणी मोवळी सकळ निवटिली अज्ञान काजळी वरद विभूती चर्चुनी बाळी मुख कुरवाळी प्रेमाने.
मग हस्त धरून तत्वता म्हणे तानुल्या उठा आता, महीचे गोचर करुणी तीर्था हरिपारायणा सकामाते. अवश्य म्हणून गोरक्षनाथ सलीन चरणी माथा ठेवीत श्री मच्छिंद्राचा धरुणी हस्त गमन करिता पै झाला. चंद्रागिरी स्थान सोडून करीती जगन्नाथी गमन. तो मार्गी जाता एक ग्राम कनकगिरी लागला. मच्छिंद्र पाहता ग्राम सुरस बोलता झाला गोरक्षास बारे प्रारंभ क्षुधेचा जठरा माझी दाटला. कक्षे माझी घालून जोळी बारे संचरुनी वस्तीमुळी भिक्षा मागुनी येवेळी क्षुधा माझी हरिगी. अवश्य म्हणून गोरक्षनाथ सत्वर जोळी कक्षे घेत संचरुनी कनक ग्रामात भिक्षा मागे घरोघरी. भिक्षा मागता अति उद्देशी तो तो गेला एका विप्रगृहाशी. तिथे पाहता ते दिवशी पितृश्राद्ध मिरविले. विप्र करुनिया भोजन उपरी मागत्यासी देतेसे अन्न. तेसांदिशी गोरक्ष जाऊन अलक्ष जल्पदक्षे. तव त्या घरीची नितंबिनी महाप्राज्ञिक स्वस्वरूपिणी क्षमा शांतीची लावण्य गाणी सर्वगुणी संपन्न. तिने पाहता गोरक्षनाथ भाविते झाली चित्तांत म्हणे धन्य हे बाळा तिथं चांगुलपरणी मिरवतसे. प्रत्यक्ष माते भासे कैसा की बालर्क तनुचा ओतीला ठसा की हरुणी चपळेचे मांजूचा मही लागी उतरला. पर ह्या तापसी योगी वरिष्ठ माते भासते योग हा श्रेष्ठ पुरीचा कोणी योग भ्रष्ट जगा माझी मिरवतसे. ऐसी जाणूनी लवड सवडी पात्री पदार्थ सोकरे वाडी अन्नसामग्री अति तातडी घेऊन आली भिक्षेची. खाजा करंजा पदार्थ दिवर पोळी भात शिरा कचोर मालू पोयादी सुकुमार परम मृदू भक्ष्यचो. चोटी मुगदळ बुंदी विशेष पूर्ण पोळ्या विस्तीर्ण पात्रास धान्यापुऱ्या पंच मधुरस श्रद्धापूर्ण ठेविल्या. वड्या पातवड्या शाखा बहुत सभ्य मोठकाचे द्रोण धरित कोशिंबिरी आंबेरायते बहुभात चटणिया कढी सांबारे वडी त्यात सारा आमटी चणचणीत नाना द्रोण भरुनी घृत मेथकुटादी वाढिले. मध्यभागी ठेवणी भात त्यावरी वरण कनक वर्णात तळी वडे पोखरे दयात घालून वाढिले. ऐसे या परी षोडशान्न गवगवीत पात्र वाढून श्री गोरक्षा पुढे ठेवून नमस्कारी प्रीतीने. गोरक्ष पाहता पात्र सुरस मनी वाटला परमहर्ष चित्ती म्हणे त्या नितंबिनीस धन्य धन्य माऊले. आहा आम्ही कोटील कोण नोहे इष्ट सोयरे जन आम्हासाठी सिद्ध करून पात्र वाढून आणले. पात्र पहा गवगवीत हे पात्र नोहे यथार्थ शिवलिंगी शोभला भात पात्र शाळुंका मिरविले. नाना पदार्थ अर्थ प्रकरण ते शिवाशी व्यापार सुगम की शिव लाखोली ढासळून शाळुकांते मिरविले. की प्रीती पाहता तो भात सकळ अन्नाचा प्रभू शोभत पात्र मैते प्रीतीने बहुत नाना पदार्थ मिरविले. तरी शाखा नोहे पुतना वेळ खाजे मंत्री दिसे सकळ मौरी छत्र तेजाळ वरान्न हे मिरविले. ऐसा भास भासुनी हृदयी मात्र कक्ष जोडून ठेवी आशीर्वचने तोषवुनी बाई जाता झाला महाराज. चित्ती म्हणे उदरा पुरते प्राप्त अन्न झाले माते आता वेचुनी स्वकष्टा ते केवी हिंडावे घरोघरी. ऐसा विचार करून चित्ती येऊनी वंदिले श्री गुरुमूर्ती भिक्षा जवळी कक्षेतुनी निघुते काढून ठेवी पुढारा. तव ती प्रत्यक्ष तपोमोळी विकासुनी पायी जोडी तो ते अन्न सुंदरी परिमळी निज दृष्टी देखिले. मग ते घेऊन आपुले पासी भोजन करे योगींद्र तापसी अन्न स्वादिष्ट रसनेसी लागता भक्षी आवडीने. मुखा माझी कवळ करिता रसना न लावी दंता म्हणे ते तरके होतील आता लवड सवडी लोटीतसे. जठर भांडारी भरुनी भरते अनेक इच्छे नाही पुरते परी सर्व पदार्थ कामनायुक्त वडा प्रिय मिरविला. परी पदार्थ अपूर्ण वनी कामना येथे राहिली म्हणे की वडा अनेक असता भोजनी चांगुलपणा मिरवितो. ऐसे चित्ती कल्पना जाणून आणून पाहता झाला गोरक्षवदन तो सशिष्य ओळखून बोलता झाला गुरुसी. म्हणे महाराज तपोधना कवन कामना आली मना तो अर्थ उघड दावनी वचना आम्हा कार्या निरूपावे. येरू म्हणे गोरक्ष नंदना कामना वेदली माझ्या मना अनेक वडा सदा भोजना तृप्त चित्ती मिरवावे. असे ऐकून गुरुचे जोज म्हणे गुरु राजा महाराज आताची वडा आणून सहज तुम्हा प्रती देईन मी. असे म्हणून तात्कालिक उठता झाला तपोनायक विप्रगृही येऊन देख मारी हाक गोरक्ष तो. म्हणे माय ओ my आता आणि वडा दे तत्वता मम गुरुची कामना असे चित्ता तृप्ती असतावे पावेना. तव ते बोले तमिनी आलासी गुरुचे निमित्त करुनी परी सकाम सविता स्वेच्छापणी हृदयापात्री हिलावे. माते दावनी गुरुभक्ती कामनी करू पासी तृप्ती तस्मात सकळ अर्थ कळू आला चित्ती मज लागी जाणपा. येरू म्हणे जनने ऐसे कामनी वेदले नाही मानस गुरु इच्छा काम उद्देश पाहू आला आलाऊ ठावाया. तव ती बोले विप्रनंदिनी गुरु अर्थ काम मी वेदली म्हणतोसी तरी प्राज्ञी वन माझे ऐकावे. अगा मम भक्तीचे प्रसंग करून तो ते दिले पहा वाढून पुन्हा आलासी मागून तरी ते नाही फुकाचे. येरू म्हणे तरी त्यास काय मागते काय लागते सांगा आम्हास तेचे देऊनी तू ते खास वडे जाणं इच्छितो. येरी म्हणे गुरुभक्ती माती दाव पावलाशी शक्ती परी वडे अन्नावर ते पाहिजेत डोळा काढून देई का. येरू म्हणे काय कठीण चक्षु का म्हणी वेदले मन तरी चक्षु आता देईन जाण उशीर नसे का कार्या. असे बोलणे केले कौतुका तत्काळ आंघोळी अनामिका चक्षुद्वारे घालून देखा बाहेर काढले बुबळा ते बुबळ गोळ वाम करत ती ठेविता लोटला रुद्रपाटी जैसा नगी जरा लोटी अकस्मात उद्भवलासे की मांदार नदी स्वर्गीय होणी उत्तरे मन कर्णिकेचे जेवणी तन्याये चक्षुद्वारावनी लोटले लोटला रुधिराचा. म्हणावी ती रुधिर नोहे शक्ती दाखव पातले गुरुभक्ती विप्रकामना पात्र भरुनी जीवन भागीरथी दाविली. का ते जाया हेलन भाव ती सागराची मिरवली ठेव तदर्थ जीवन भागीरथी राव गोरक्षणीची आणली असे. असो ऐसे तेने रुधिरा लोट लोटला महिवरा ते पाहुणी चित्तांतुरा प्रेमे जाया मिरविली. रुधिर वाहता बडबडाट मही लोटला रक्तपाट खंडना नोहे परम अचाट भूषण मिरवी लोकाते. तरी तो पाहता रुधिरपाट नोहे धरा देवीचा शुद्ध मळवट भाळी चर्जुनी कुंकुम पाट भूषण मिरवी लोकाते माझी परतली. चित्ती म्हणे हा कैसे बोलता झाले विपर्यासे धन्य हा एक शिष्य असे जगामाजी मिरवला. आहा कैसे दिले धैर्यपण बोलताचे काढिले जने नयन परी तू व्यापुनी भयसंपन्न मलान वदन मिरविले. मग वडे घेऊनी सात पाच देवनी पातले लगबगे साच पुढे देवनी वदे वाचे ऐकावे करी भावार्थ. उपरी जोडी उभय पाणी विनंती करी म्लान वदनी म्हणे महाराजा सहज बाणी शब्द माझा उदेला. परी उदय होता न लाविता वेळ तुम्ही बाहेर काढिले बुबुळ परी मम अन्याय शब्द केवळ क्षमा मात्री मिरवे. तुम्ही कृपाळ संपूर्ण भयमता अंगी क्लेश धरून परी तितुके दुःख पराकरण देव ऐसे वाटेना. की कमळ करी अस्त समयी घ्यावया विद्रा इच्छा घेत हृदयी परी ते दुःख प्रवाही कदा काळी मिरवेना. शेवटी आपण पावनी मरण पराते कळिके सुख ओपून राय तन्याये करून तुम्ही संत आहाती. उपरी बोले गोरक्षनाथ तू किमर्थ झालीस भयभीत वडे अन्न तत्पात चक्षु दिल्या मी आपुल्या. तरी तू भयभीत न होई सकळ सोकरी माझे विराजे बुबळ येरी म्हणे तपस्वी स्नेहाळ कृपा करी मजवरी. इतुके देऊनी माती दान बुबळासहित नेजे अन्न आपले कार्य संपादून क्षमा वाढवे आमुते. ऐसे ऐकून गोरक्षनाथ म्हणे तू न होई भयभीत बुबळासहित वडे अन्नाते घेऊन या चालले. चक्षुषी अडवूनी पदर जाऊनी उभा राहिला गुरुसमोर वाचे बोले नम्रतर इच्छा पूर्ण कराजी. परी तो कनवाळू मच्छिंद्रनाथ सशिष्याचे मुख्य पाहत तव वसन पदर चक्षुवरजे घेऊन या मिरविला. ते पाहुणे चक्षु वचन म्हणे चक्षु झाकीला के वसने यरू म्हणे योग्यच करून चक्षु वसने धरियला. मनात कल्पी गोरक्षनाथ तरी मी याते करी श्रुत तरी धिकारुनी वडे अन्नासहित दुःख प्रवाही मिरविल. जैसा श्रावणाचा अंतकाळ ऐकताना सेवित रुद्ध तिथे केवळ तन्याय केवळ दुःख सरिता लोटेल. म्हणून पुसता गुरुवचन बोले श्री गुरुते गोप्य धरून सहज स्थिती चक्षुवचन धरिले असे महाराजा. येरू म्हणे बा मुखकमळा प्रत्यक्ष पाहू ते माझ्या डोळा. येरू म्हणे गुरु स्नेहाळा भोजन झाल्या दाखविन. मी तो आता मी असता सहज स्थिती की परी उगलाच नयन के उगती ठणका उठला चक्षुप्रती आला की काय कळेना. तरी ते दावणी चक्षुद्वार परम दिसलं अपवित्र किळस बाधिले भोजनोत्तर चक्षु पावा महाराजा. यरू म्हणे बा न घडे ऐसे आधी पाहुनी तव मुखास नंतर सारू भोजनास दुःख तुझे हरुनिया. जरी तू करीसी अनुमान तरी प्रत्यक्ष गोमा समान मानिन मी अन्न निश्चय जाण चक्षु आधी दाविका. ऐसे ऐकता निर्वाण वचन गोरक्ष बोले श्री गुरुचरण की मागू बोले वडे अन्न कथा झाली ती ऐका. जया घडी वडे अन्न तेथील सद्भक्ती आणि कामीन तिनोचे प्रथम दिदले अन्न मागून गेलो दुसऱ्याने. तुमची इच्छा काम धावून म्या मागितले वडे अन्न तव ती बोलली मज कारण गुरुभक्त म्हणावेसी. तरी तू काढून देई डोळा मग वडे देईन बाळा ऐसे बोलती तर्जन बुबुळा खोवण्या काढिले. तरी हा अन्याय घालून पोटी माते करावी कृपादृष्टी ऐसे ऐकता तपोजटी परमचित्ती तोषला. मग मज चक्षु द्वारा होनी वसन हस्ते काढी मच्छिंद्र नंदन तो रुधिर प्रवाह अतिदारुण चक्षुद्वारा येत असे. मग बोले मच्छिंद्र नंदन त्याने बुबुळ कोठे सांग माते यरू काढून सहस्ते गुरुनाथा दर्शवे. मग तो प्रवाह योगद्रुम मंत्र संजीवनी आराधनी नियम सविता तेज बुबुळ धामे मंत्रप्रयोगी स्थापिले. पूर्ण मंत्राचा होता पाठ बुबुळ संचरिले चक्षु कपाट मग पूर्वस्थिती होऊन अचाट तिच्या लागी मिरविले. मग अंकी येऊन गोरक्षनाथ सोकर मुख करवाळीत म्हणे धन्य धन्य बा माहीत तुझी एक सशिष्य. मग त्यासी घेऊन कंकावरी शिष्यासह भोजन करी परी धैर्यशक्तीची अपार लहरी मच्छिंद्र देई मिरवित असे. झाली या सांगोपांग भोजन गोरक्षकाशी बोले मच्छिंद्र जाण बारे तव भक्ती पाहुन परमचित्ती संतोषलो. तरी मजपाशीचे विद्याधन हृदयसाठी ठेवून मग आश्रयविद्या दत्तात्रेय देणे सकळ तुते निरूपिन. कवित्व विद्या साबरी सबळ तेही विद्या अर्पिली सकळ एक मास करुणी वस्तीतळ विद्येचा अभ्यास केला पाहिजे. असो आता निरूपण पुढील अध्याय धुंडी नंदन मारू सांगेल श्रोत्या कारण नरहरी प्रसादे करुनिया. श्री सती श्री भक्ता सार समस्त गोरक्ष काव्य समया सदा परिशुद्ध भाविक चित्र नवा अध्याय गुढ हा. नवा अध्याय समाप्त. ओम चैतन्य श्री नवनाथाय नमः.